सन्माननीय गणेश नाईक साहेब मंत्री झाल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावे म्हणून विष्णुदास भावे नाट्यगृहात सातत्याने जनता दरबार लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गंमत अशी की लोकांचे प्रश्न सोडवताना लोकांना रडू कोसळणं हे एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी समजू शकतो. पण कंत्राटदाराची बिलं मिळावीत म्हणून कोणीतरी भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका कंत्राटदाराला घेऊन येतात आणि त्याच वेळी शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम यांच्या डोळ्यात अश्रू येत आहेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर हे माझ्यासाठी प्रचंड आश्चर्यकारक आहे. एका मुलाचा मृत्यू झालाय सहली दरम्यान, त्याची चौकशी पूर्ण झालेली आहे. ती चौकशी पूर्ण झाली म्हणून बिलाचा तगादा कंत्राटदार लावतोय आणि त्याच्यासाठी तो मुद्दा घेऊन सन्माननीय गणेश नाईक साहेबांकडे लोक येत आहेत, त्यांचे नगरसेवक येत आहेत आणि शिक्षण उपायुक्त रडत आहेत. हे चित्र नवी मुंबईसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी निश्चितच शोभनीय नाही.